Irshalgad हा कर्जत विभागात येणारा किल्ला आहे. गडावरील विशाळा देवीच्या नावाचा अपभ्रंश होऊन या गडाचे नाव इर्शाळगड झाले असावे. गडाचे प्रमुख आकर्षण म्हणजे वर असलेले नैसर्गिक छिद्र, ज्याला मराठीत नेढे किंवा इंग्रजीत निडल I असेही म्हणतात. रतनगड आणि राजगड येथेही असे नेढे आढळतात. जय शिवराय मित्रांनो, मी Sachin Shelke तुमचे स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण चाललो आहे इर्शाळगडला. आता मी आहे पनवेल स्टेशनला. पनवेल स्टेशनवरून आपण जाणार आहोत इर्शाळगडच्या बेस विलेजला. चला मग तिथे जाऊन भेटूया. मित्रांनो, आपण इर्शाळगडच्या बेस विलेजमध्ये आलो आहे, नामाच्या वाडी. पाठी दिसतोय तो डोंगर आपल्याला चढायचा आहे आणि डोंगर चढल्यावर पुढे त्या साईडला आपल्याला इर्शाळगड दिसेल, तिथे जायचं आहे. इथून मोरबे धरणाचा व्ह्यू छान दिसतोय. मित्रांनो, इथून व्ह्यू बघा किती छान दिसतोय. आपल्याला trekking करून 45 मिनिट झाले आहे, तर दमलो आम्ही, इथे जरा ब्रेक घेतला आहे. पुढे जाऊन बघूया अजून किती चढायचं आहे. मित्रांनो, आपला एक डोंगर चढून झाला आहे आणि हा समोर दिसतोय तो इर्शाळगड आहे. इथून बघा व्ह्यू किती छान दिसतोय. इर्शाळगडाच्या सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन कर्जत असून तेथून चौक गावाजवळचे बेस विलेज नाणिवली येथे यावे लागते किंवा तुम्ही पनवेल स्टेशन येथे उतरून शेअर किंवा खाजगी रिक्षाने मोरबे धरणाजवळील नाणिवली या गावी येऊ शकता. छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले सरनोबत नेताजी पालकर यांचा जन्म याच इर्शाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या चौक या गावी झालेला.
एक स्टॉल आहे, याच्यात कोण नाही आहे, बंद आहे स्टॉल.
मित्रांनो, हा trek trek गाईड या ग्रुपने ऑर्गनाईज केला आहे. जर तुम्हाला पण या ग्रुपबरोबर trekking ला जायचं असेल तर त्यांचा नंबर मी खाली स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. हे समोर पत्रे लावलेले दिसत आहेत ना, ते irshalwadi गाव होतं. पण 19 जुलै 2023ला इथे रात्री 10:30च्या दरम्यान भरपूर मोठी दरड कोसळलेली होती. 40-50 घरं होती या गावात, पण ती सगळी मातीच्या ढिगाऱ्याखाली गेली होती. या दुर्घटनेत भरपूर जीवितहानी झाली होती.
इथून नेडं दिसतंय बघा, आपल्याला तिथे जायचं आहे.
मित्रांनो, जरा पुढे गेल्यावर तुम्हाला एक छोटंसं मंदिर दिसेल, ते आहे इर्शाळ देवीचं मंदिर. चला मग दर्शन घेऊया. इथे एक बोर्ड लावला आहे, इर्शाळगडाकडे जाणारा रस्ता इथून आहे.
इथे एक स्टॉल आहे, पण ते पण बंद आहे.
मित्रांनो, हा पॅच चढल्यानंतर आपल्याला थोड्याच वेळात इर्शाळगडचा जो मेन पिनॅकल आहे तो दिसेल.
तो व्ह्यू दिखत आहे. थकलो थकलो.
<laughs> मित्रांनो, आपण आता इर्शाळगडच्या टॉपवर आलो आहे. ते समोर जे दिसतंय ते इर्शाळगड आहे आणि लेफ्ट साईडने आता वरती चढल्यावर आपल्याला नेढे लागेल.
मित्रांनो, आपल्याला इथून वरती जायचं आहे इर्शाळगडाकडे, पण काही लोकांनी बघा इथे खाऊन कचरा असंच टाकून गेला आहे. प्लास्टिकच्या पिशव्या, डबे, सगळे प्लास्टिकचा कचरा असंच टाकला आहे. कोणी असं करू नये अशी विनंती करतो. इथे पुढे गेलं पाण्याचं टाकं आहे एक, बघूया. पाणी आणि जरा शुद्ध आहे, एवढं पण खास नाही, पिण्याजोगं वाटत नाही. वरती एक शिडी आहे, ती चढायची.
इर्शाळगड हा एक सुळका असून त्याचा इतिहासात कुठेही उल्लेख आढळत नाही. गडावरील पाण्याच्या टाक्यांचे अस्तित्व पाहता याचा उपयोग टेहळणीसाठी केला असावा असे वाटते. मे 1666 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण भिवंडीपासून रायरीपर्यंतचा सारा मुलूख घेतला तेव्हा हा गड देखील मराठ्यांच्या ताब्यात आला असावा. इर्शाळगड म्हणजे प्रबळगडचा सक्का शेजारी.
वरती अजून एक शिडी आहे, ती पण चढायची आपल्याला. मित्रांनो, भरपूर थकलो आहे मी. ते बघा, थोड्याच वेळात आपण नेड्याच्या इथे पोचू. वरती नेडा आहे, दिसतंय तुम्हाला. पुढे एक पाण्याचं टाकं आहे, चला जाऊन बघूया कसं आहे ते पाण्याचं टाकं. पाणी खराब आहे, पिण्यायोग्य नाही. इथून प्रबळगड दिसतोय तुम्हाला. हा बघा बाकी सगळं.
मित्रांनो, समोर एक स्पॉट आहे, तिथे जाऊन तुम्ही आराम करू शकता, पण हा जरा रिस्की पॅच असल्याने तिथे सांभाळूनच जावं.
या टाकीच्या बॅक साईडला अजून एक मस्त स्पॉट आहे, चला जाऊन तो बघूया. ही बघा ती जागा, ही मस्त जागा आहे, इथे भरपूर जण बसू शकतात आणि इथून व्ह्यू पण छान दिसतोय. मित्रांनो, समोर तो फ्लॅग दिसतोय, तिथे नेड आहे, चला जाऊया आपण तिथे. मित्रांनो, आता मी उभा आहे ती नेड्याच्या वरची बाजू आहे. तिथे जाणार असेल तर सांभाळूनच जावा, कारण की भरपूर छोटी जागा असल्याने अपघात होण्याची शक्यता आहे. भरपूर रिस्की पॅच आहे हा. गडाचे प्रमुख आकर्षण म्हणजे वर असलेले नैसर्गिक छिद्र, ज्याला मराठीत नेढे किंवा इंग्रजीत निडल I असेही म्हणतात. रतनगड आणि राजगड येथेही असे नेढे आढळतात. सामान्य उंचीच्या माणसाला आरपार जाता येईल असे हे नेढे असून तेथे बसल्यावर पश्चिमेला पनवेल शहर तर पूर्वेला सह्याद्रीच्या अथांग डोंगररांगा बघता येतात. वातावरण चांगले असेल तर माथ्यावरून प्रबळगड, माथेरान, चंदेरी, मलंगगड, कर्नाळा आणि माणिकगड हे किल्ले दिसतात. मित्रांनो, आता आपण गड डिसेंड करतोय. मित्रांनो, इथे आई इर्शाळ देवीचं मंदिर आहे, चला आपण दर्शन घेऊया. मित्रांनो, आपला trek कंप्लीट झाला आहे. आम्हाला उतरायला 2.5 तास लागले. तर कसा वाटला सगळ्यांना एक्सपिरियन्स सांगा.
एक नंबर, मज्जा आली.
बहुत हार्ड सर, बहुत हार्ड, मस्त, एक नंबर.
विकास? बहुत हार्ड. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.